वैवाहिक जीवन प्रियकर प्रेयसी या अवस्थेपर्यंत सर्वच नंदनवन भासतं. एकदा विवाह बंधनात अडकले मग प्रेमग्रहण लागतं. मधुचंद्राच्या रात्री ती महाराणी मेनका, रंभा, उर्वशी भासते. पहिलं बाळ होता होता पटराणीचं बसणं उठणं बोलणंही सलते. दिवाळीला भाऊ घेऊन जाताच घर जीवन वाटे सुन सुन. दुसरं बाळ होता होता बोलणंही वाटे जसं गावठी तुन तुन. चार वर्ष निघून जाताच परी आता गोलगप्पा वाटू लागली. कधी आवड निवड सांगताच याची दातखडी बसाया लागली. संसारिक जबाबदारीत दोघांची गत घालण्याच्या बैलासारखी झाली. एकमेकांसाठी वेळ कुठला आता, घ्यावी लागते विकत बोली. पन्नाशी पार करता करता आता नातू पणतू खांद्यावर आले. राजा राणीच्या जोडीला मुलांनी म्हातारपणात विभाजित केले. भेटले एकदा जीवनास कंटाळून तेव्हा डोळे भरून आले. जेव्हा चिऊकाऊला प्रेम कळले तेव्हाच नशिबी वार्धक्य आले. मित्रांनो, अशाच प्रकारच्या आईबाबांवर हृदयस्पर्शी वैवाहिक नवरा बायको नातेसंबंधांवर हृदयस्पर्शी कथा कविता ऐकण्यासाठी Marathikatha या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.